Hello everyone, welcome back to our new vlog. कशात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत, आनंदी असाल. तर पप्पा आलेले आहेत व्हिडिओ बघून घरी. मॅडमचा प्रकार.
मला वाटलं ते लागणार आणि निघेल धुवून वगैरे असं, त्याच्यामुळं.
जन लावलं तिकडे.
माझा माझा आजाच्या वेळेला असेल.
सिलिकॉन लावलं काहीतरी पाहिजे घरात काय मटेरियल कशाचं ठेवलंय, काय ठेवलंय.
कशाचा आहे पप्पा ते?
माझ्या कामाचं म्हटलं सिलिकॉन आहे ते. काय बोलू आता?
काय बोलू नका, हात मला काढून.
आपल्या तरी बाहेर कसं निघणार? नाही निघत ते. तेव्हा आता असं कधी निघालं वाळून जेव्हा रबर होईल तेव्हा.
हा, निघते निघते निघते.
आता दुखत असेल तरी पण म्हणा.
बाबा, मूर्ख आहे तो. विचारच एक फोन करायला बाबा.
मी व्हिडिओ अपलोड केला ना तर पळत पळत आले.
पळत पळत नाही, गाडीवर नाही.
म्हणजे गाडीवरूनच आले, फोन नाही काय नाही, कामावरून घरी आले.
जरासं निघणार ते आता बसात.
निघेल निघेल, सब्र का फल मीठा होता है.
काम करणारे पण सिलिकॉन हाताला लावतात.
लावा आणि जरासं लावा लावा, निघेल निघेल निघेल.
वडा जोरा जोरात.
म्हणजे फ्रॅक्चरच होतोय माझा. हे घातलं याच्यावर कोबा घालायला लागेल. मी व्हिडिओ अपलोड केला होता, म्हणजे कसं कोणतरी सांगेल म्हणून, म्हणजे काय पर्याय ह्याच्यावरती आहे. आणि मी सांगितलं पण होतं की बाबा तुम्ही
दोन्ही हाताला कशी लावून घेतलीस?
हे हात धुता वेळ घासले याला, ते ह्याला पण लागलं.
वा.
पप्पाची रिॲक्शन बघा, रिॲक्शन.
निघणार नाही लवकर.
ते लावा अजून जरासं.
ठेवा. पाण्यात बुडवून ठेव गरम. काय आहे ते ते?
थिनर आहे.
या.
बोटांना पण घ्या तिकडे, तळ हातच नाही.
सर्दी झालेली बघा तो बघ.
हा, वास आलाय ना आता मगाशी येत
माझा पण हाताला एकाचं साफ करताना दुसऱ्याचा हात बडबडतो ना, त्यातला बडबडतो.
शी.
नाही, जेव्हा तो पुसून काढवा लागते सिलिकॉन. काम लावतो आपण पटापट पुसत असतो लागलं तर. एवढं वाळ्यापर्यंत चालतंय का? चमडा आहे ते.
काय उपयोग नाही बाप्पा त्याला घासून.
हॉस्पिटलमध्ये काढतील काय डॉक्टर वगैरे?
तिथं आ उ नाही करायचं मग.
काय केलं काम मला ह्यात काय
अरे असा असा मोडल माझा हात. तर ते जरा गॅस बंद कर.
साबण लावून सोडून.
साबण लावला नाही.
साबण लावलंय, परत थिनर लावलंय, छान काय हँडवॉश.
थिनर ते ह्याचं लावलं बघ मग काय निघाले निघाले हे बघ.
हँडवॉश लावलंय.
आणि लावा ते होतं ते.
नका निकड.
त्यांना नक्क नाही आहेत आमच्या सर, आम्हाला नक्क नाही बाबा.
नाही ते हे काढा की ह्याला पुसू, ह्याला पुसू.
सोडा ते निघते लवकर. थोडा कचरा नाही.
निघते निघते निघते, हे बघ.
चोळ पटापट.
चोळ चोळ लवकर लवकर चोळ चोळ.
हे बघ कसं झालंय.
ते होऊ दे कसं तर आवर.
चोळ आवर झटकन. परत आता काहीतरी हे लावणार नवीन काहीतरी हाताला. अशी आग बिग लागणार.
तुम्ही काम सोडून का आलात खरं?
मग काय काय प्रकार आहे? सिलिकॉन हाताने कोण तुला काय
मूर्ख मूर्ख सारखं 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 मूर्ख म्हटलं तुम्ही काढणारच नाही
काय प्रकार हा?
काढ ते चोळ पटापट.
असं.
कपड्याने चोळते, हाताने चोळतो.
नाही
मग
चोळ.
काय कपड्यांना नाही निघत.
चोळ इकडे खाली पडते.
आईला लावा फोन.
आईला तक्रार करताय काय? तुम्ही काल माझ्यावर भांडलात की नाही, त्याच्यामुळे मी असं केलं रागा रागानं.
हम्म.
भांडून कशाला जाताय हो?
खाल्लं नाही नशिबात.
खाल्लं खाल्लं कलर काय होईल?
चोळ चोळ कर, चोळ कर, चोळ. माझा हात पडतो बघ.
नाही ते जाते की.
त्या सुट्ट्या कपड्याने
वडा दाबा जोरा जोरा. आता बाबा भाकरी संध्याकाळी ह्याच हाताने मिळणार आहे.
करते की.
अरे हेच काय पीठ आणि एकसारखंच दिसते ते.
तेच म्हटलं ह्याच हाताने.
अरे चाललंय की आता जाणार की संध्याकाळपर्यंत ते.
पिठासारखंच आहे ते. हे काढलं पीठ खाली येते.
मी भाकरी करणारच नाही.
चपाती कर, काय जरी कर.
चपात गेले जाम होऊन बसते मग जिथे इथे जागा मोकळी तिथे जाऊन बसते ते जाऊन.
मी चपाती संध्याकाळी डाळ भात करणार, चपाती
चपात गेल्यावर
हम्म.
करणारच नाही. तुम्ही मग एक दिवस मला करून घाला की तुम्ही मग आता एवढं सगळं झालंय तर प्रोग्राम.
हातानेच केली काय ज्याचा देवारा चकचकीत केला त्याला सांग जसा घाल.
ए देवानो, तुमचा देवाला चकचकीत केलाय, माझा हात काढून द्या व्यवस्थित.
देवाचा.
मला वाटलं कलर दिलाय तू व्हाईट कलर.
कसलं भारी दिसायला लागलंय, दृष्ट लागेल.
हम्म.
हा, नशीब कोलगेट नव्हता बघ त्याच्यावर.
कोलगेट एवढं असतं तर खपलं.
असं कोण येणार आहे एवढं जे आपल्याला बघून जाणार आहे?
कोण येणार म्हणून नाही, बायका घरात स्वच्छ दिसू दे म्हणून काम करतात. त्याच्या नतीजा काय असला निघेल असं माहित नाही ना.
पण ते ते पहिला चौकशी करत जा ना पूर्ण.
चौकशी केली की करायला देणार आहेत का? आता बोट वडूनच काढताय की काय?
असं वाटत ते चीक लागला हाताला.
ते आणि जरासं घ्या त्याच्यामधलं आणि आणि जरासं लावा. आता हाताला
पप्पा पप्पा आले म्हणून फोन लावून पप्पांनी विचारलं.
फोन कुठे नाही, फोन आला डायरेक्ट आले.
तुला नाही, त्यांना विचारलं की कसं करायचं, पटकन फोन लावून
मग हा. हा, फोन लावून कोणत्या कोणत्या तरी माणसाला, कोणाला विचार, कामावरच्या माणसाला विचारलं काय? त्यांना विचारलं,
त्यांना विचारलं कसं काढायचं, मग ते सांगितलं तर दुखणार, नो पर्याय.
त्यांनी सांगितलं, मग लगेच पुन्हा आग व्हायला लागली.
फायनली थोडंसं निघालेलं आहे.
थोडस नाही, बऱ्यापैकी निघाले. हे बघ, जरासं फक्त राहिले आता.
या दोन तीन भिंती तेवढ्या करून घ्या.
त्या भिंती दाखव फक्त, त्या दोन भिंती होत्या होतील पूर्ण.
कोणाच्या घराला कलर द्यायचा असेल तर शुभांगी पेंटरला सांगा. कलर देऊन मिळेल, कलर हाताला लागलेला नवरा काढेल.
हात लावू नका कशाला.
परत कशाला करते आता, नाही करत घ्या. पण तुम्ही खरंच ना आता कामावर नाही यायला नको पाहिजे होतं हो. आज संध्याकाळी येऊन जरी काढला असतं चाललं असतं. मी व्हिडिओ का तुमच्यासाठी टाकला नव्हता, मी माझ्या लोकांसाठी टाकलेला. म्हटलं त्यांनी काहीतरी ऑप्शन देतील मला काढायला हे तोपर्यंत.
निघाले ना आता?
निघाल, जरासं राहिले बघ.
सुकू दे पसरून सोडून थोडं.
हे ना, हे बघ, जरासं राहिले. बघ बघ ते हे बघ, एवढंसं राहिले पुस.
पुसत्या.
असं तुमचा नवरा करतोय काय, कमेंट करून सांगा. भांडतात भांडतात, प्रेम पण आहे तसं, उगीच चिडवायला भांडायचं नाही मग. ऐक, झालं झालं. हे आता थोडंसं राहिलंय, राहू दे, काढतो माझं मी नंतर बसून निवांत.
एवढं पडलंय.
नाही, त्या हाताला चाकू लागलाय, ते त्या बोटाला चाकू लागलाय मग अशी काढता वेळी. ते हे घे, तेच बोटाला लागलाय. चाकून करामती निघतंय का बघत होते. हेच झालं, हेच थोडं जरासं आता धुवून बघूया.
मार्केटला बघ कधी निघताय ते.
तर चला, हे माझं फायनली निघालं, एवढंच राहिले ते काय मी नंतर. आणि हा चाकू लागलाय की रे.
असू दे, असू तिकडं चाकू.
चलो बाय बाय.
चला बाय बाय. आता हे काय काढून घेते तेवढंच त्यांच्याकडून, पण बिचाराची सुट्टी पडली माझ्यामुळे. खरंच का मला असं वाटलं नाही की बाबा हे बघून व्हिडिओ तू लगेच घरी येशील.
एवढं हेच लावलंस.
अहो, खरोखर काहीतरी झालं तर मोठं असं काय करशील?
अय्यो, चलो.
चला बाय बाय. हे निघालं, फायनल झालं.
बाय.
जरासं राहिले ते आता काय निघेल थोड्या वेळानं.
ते वाळू तिला सुकायला पाहिजे.
निघेल जरासं, जरासं राहिले, एवढंच राहिले. हे बघ केवढं हे, हे बघ सगळं.
सुकायला पाहिजे त्याचं रबर होऊन थोडं नखातलं नाही निघणार.
Bye bye.
Bye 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 bye.